कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK NEWS KOKAN.
लंडनमध्ये खासदार सुनील तटकरे यांची भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ऐतिहासिक निवासस्थानाला भेट. लंडन श्रीवर्धन मतदारसंघाचे खासदार व महाराष्ट्रातील एक बडे नेते माननीय सुनील तटकरे साहेब यांनी सहपत्नीक आज लंडनमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानाला भेट दिली. डॉक्टर आंबेडकरांनी एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे बावीस या काळात लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये शिक्षण घेत असताना या घरात वास्तव्य केले होते. त्यांच्या संघर्षमय, विद्वत्तापूर्ण आणि प्रेरणादायी जीवनप्रवासातील हा एक महत्त्वपूर्ण टप्पा मानला जातो. आज त्याच ऐतिहासिक वास्तूत त्यांच्या जीवन, विचार आणि कार्याचे दर्शन घडवणारे संग्रहालय उभे आहे, जे संपूर्ण जगाला त्यांच्या कार्याची साक्ष देत आहे. या भेटीदरम्यान खासदार तटकरे यांनी बाबासाहेबांच्या वापरातील वस्तू, त्यांच्या अभ्यासातील मौल्यवान दस्तऐवज, ग्रंथसंपदा तसेच जीवनातील दुर्मिळ छायाचित्रांचे अवलोकन केले. संग्रहालयातील शांत वातावरण आणि प्रत्येक कोपऱ्यातून जाणवणारा बाबासाहेबांचा प्रभाव हा मन हेलावून टाकणारा अनुभव असल्याचे त्यांनी व्यक्त केले. ही भेट केवळ एका वास्तूची पाहणी नसून समता, न्याय आणि शिक्षण या बाबासाहेबांच्या महान मूल्यांना उजाळा देणारा आणि त्यांच्या सार्वत्रिक विचारांना पुन्हा अधोरेखित करणारा अनुभव ठरला. बाबासाहेबांचे कार्य हे केवळ भारतापुरते मर्यादित नसून जगभरातील शोषित, वंचित आणि भेदभाव झेलणाऱ्यांसाठी प्रेरणादायी असल्याचे खासदार तटकरे यांनी यावेळी नमूद केले. ही भेट खासदार सुनील तटकरे यांच्या सामाजिक, ऐतिहासिक आणि जनसंपर्क दृष्टिकोनाचे प्रतीक ठरली असून महाराष्ट्राच्या एका मोठ्या नेत्याने बाबासाहेबांच्या कार्याला दिलेला हा अभिवादनाचा मान असल्याचे मत व्यक्त होत आहे. के के न्यूजसाठी प्रतिनिधी नईम दळवी.